नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 3400, सरासरी 2200 रुपये. अकोला 2000 ते 2800, सरासरी 2500 रुपये. छत्रपती संभाजीनगर 400 ते 2900, सरासरी 1650 रुपये. चंद्रपूर गंजवड 1700 ते 2750, सरासरी 2000 रुपये. मुंबई 1300 ते 3100, सरासरी 2200 रुपये. सातारा 1000 ते 2800, सरासरी 1900 रुपये. सोलापूर 300 ते 4000, सरासरी 1800 रुपये. लासलगाव 1000 ते 2891, सरासरी 2500 रुपये. लासलगाव निफाड 1200 ते 3000, सरासरी 2700 रुपये. कळवण 1350 ते 2905, सरासरी 2350 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.